तर खोयणी म्हणजे काय ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर मंडळी, पाऊस जास्त असल्यामुळे घराबाहेर पडणं फार मुश्किल होत आहे. कुमयाच्या फांद्या असतात, त्याच्यापासून बंद काढले जातात. तर त्याच्यामध्ये आता आम्ही कोंबडीचे पाय टाकणार आहोत, आतड्या वगैरे टाकणार आहोत. आणि हे बंद काढले आहेत बघा, हे कुंबियाचे बंद आहेत. तर दोन्ही खोयणी या ठिकाणी आता व्यवस्थित बांधून घेतले आहेत. तर खोयणीला अशा प्रकारे जी वेल ओढली होती ती आता व्यवस्थित बांधून घेतली या ठिकाणी. तर मंडळी, आता संध्याकाळचे 6:15 वाजले आणि घरी जाईपर्यंत आम्हाला 7 वाजणार आहेत. तर दोन्हीमध्ये थोड्याफार प्रमाणात कुर्ल्या भेटले आहेत, खेकडे भेटले आहेत. तर खेकड्यांचे पाय मी आता तोडून घेतोय. हातामध्ये काठी घेतली आहे, खेकडा चावला वगैरे तर रक्त वगैरे निघू शकतं. तर आता खोयणी वगैरे स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर इकडे आता गुरं वगैरे सड्यावरती चरायसाठी येत आहेत, पाहू शकता इकडे. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या मी कोकणामध्ये आहे, माझ्या गावी राजापूर कुंभवडे. तर आज मी आमच्या व्हाळामध्ये गेलो होतो. तर व्हाळामध्ये आम्ही खोयणी लावल्या होत्या. तर खोयणी लावून आम्ही खेकडे पकडले. तर खोयणी म्हणजे काय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, आत्ता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आत्ता आम्ही आमच्या पाकाडीमध्ये चाललो आहे, व्हाळामध्ये चाललो आहे, खोयणी लावायची आहेत. तर खोयणी म्हणजे काय, तर खेकडे पकडण्यासाठी व्हाळामध्ये खोयणी लावल्या जातात. तर खोयणी म्हणजे काय ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर माझ्यासोबत आदेश मुंडे आणि ज्ञानेश्वर मुंडे दोघे जण आहेत. तर ते पुढे चाललेत. तर कोकणामध्ये 2 दिवस जोरदार पाऊस आहे. तर मंडळी, पाऊस जास्त असल्यामुळे घराबाहेर पडणं फार मुश्किल होत आहे, कारण मोबाईल वगैरे खूप सांभाळावा लागतो आणि गावी आल्यावरती नेटवर्क इश्यू असतो, आपल्याला माहीतच आहे. तर आत्ता आम्ही आमच्या सड्यावरती पोचलो आहे. तर कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता इकडे. आमच्यासोबत 2 कुत्रेसुद्धा आहेत, रॉकी आणि चंपू. तर त्या दोघांना आम्ही सोबत घेतलंय. संध्याकाळी घरी येईपर्यंत फार उशीर होणार आहे. तर इकडे आता खोयणी बांधण्यासाठी आम्ही बंद काढतोय. कुमयाच्या फांद्या असतात, त्याच्यापासून बंद काढले जातात. तर हा आदेश मुंडे आहे बघा. तर कुमयाच्या फांद्या तोडून घेतल्या आहेत. तर आता त्याचे बंद काढले जात आहेत. खोयणी बांधण्यासाठी आम्ही काही रशी वगैरे आणली नव्हती, तर आता हे कुमयाचे बंद आम्ही वापरतोय. तर या ठिकाणी नॅनो आता प्लॅस्टिकच्या बॉटलला होल पाडून घेत आहे. त्याच्यामध्ये आता आम्ही कोंबडीचे पाय टाकणार आहोत, आतड्या वगैरे टाकणार आहोत. काही जण पीठ वगैरे टाकतात, सुकी मच्छी वगैरे असते ती टाकतात, जेणेकरून त्याच्या स्मेलने खेकडे खोयणीमध्ये येतात.
तर या ठिकाणी आता खोयणी बांधायचं काम चालू आहे बघा. तर खोयणी म्हणजे काय, तर बांबूच्या काड्यांपासून अशा प्रकारे खोयणी बनवल्या जातात. तर आता व्यवस्थित बांधून घेतो आणि त्याला बाहेरून प्लास्टिकची पिशवी गुंडाळली आहे, जेणेकरून बाहेरील खेकडे खोयणी तोडू शकतात, काड्या वगैरे तोडू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे प्लास्टिकची पिशवी टाकली आहे बघा. आणि हे बंद काढले आहेत बघा, हे कुंबियाचे बंद आहेत. कुंबियाच्या सालीपासून अशा प्रकारे बंद काढले जातात. तर कोकणामध्ये भारे बांधण्यासाठी, लाकडे बांधण्यासाठी वापर होतो. तर दोन्ही खोयणी या ठिकाणी आता व्यवस्थित बांधून घेतले आहेत. तर इथून आता आम्हाला व्हाळामध्ये जायचं आहे. व्हाळ म्हणजे ओढा, आम्ही व्हाळ बोलतो कोकणामध्ये. तर आता संध्याकाळचे 5:15 वाजले आहेत. तर संध्याकाळचं वातावरण आहे, पाहू शकता इकडे. तर इथून आम्हाला व्हाळामध्ये जायला 10-15 मिनिटं लागणार आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देणार आहे. तर पूर्वीच्या वेळी गुरं वगैरे खूप असायची, गुराखी वगैरे असायचे. तर आता आम्ही व्हाळामध्ये पोचणार आहोत. तर घनदाट जंगल आहे या ठिकाणी, पाहू शकता. तर इकडे आता खोनींना बांधण्यासाठी आदेश मुंडे वेली ओढत आहेत. ही वेल आहे बघा. तर ती खोयणी बांधण्यासाठी आता आम्ही वापर करणार आहोत. तर इकडे एक खोईन लावली आहे बघा, त्यावरती आता दगड वगैरे ठेवणार आहोत. तर दगडी वगैरे यासाठी ठेवाव्या लागतात. कोकणामध्ये पावसाचं वातावरण मोठ्या प्रमाणावरती असतं, आपल्याला माहीतच आहे.
त्यापेक्षा नको अर्धा अर्धाच लागू
तर पाण्याच्या प्रवाहाने खोयणी वगैरे वाहू शकतात, कारण पाऊस कधीही पडतो.
मोठा टाका इकडून का टाकीत घे बघत राहू इकडे.
जास्त पाऊस असेल तर ओढ्याला जास्त प्रमाणात पाणी असतं.
बघ एकदा.
तर खोयणीला अशा प्रकारे जी वेल ओढली होती ती आता व्यवस्थित बांधून घेतली या ठिकाणी, जेणेकरून पाण्याच्या प्रवाहाने वाहून जाऊ नये यासाठी अशा प्रकारे वेलीला खोईन बांधली आहे.
ना फोन लावलेली होती.
तर गेले 2-3 दिवस कोकणामध्ये जोरदार पाऊस आहे. भर पावसामध्ये या ठिकाणी आता आम्ही खोईन लावायसाठी आलो आहे. तर आता एक खोईन या ठिकाणी लावून घेतली आहे आणि दुसरी खोईन आता आपल्याला वरच्या साईडला लावायची आहे. तर त्यावरती आता दगडी वगैरे ठेवल्या आहेत. ही दुसरी खोईन आहे बघा, व्यवस्थित बांधून घेतली आहे. आणि घनदाट जंगल आहे या ठिकाणी. बाजूला त्या ठिकाणी हापूसची बाग आहे, मोठमोठी हापूसची झाडं आहेत. तर कोकणामध्ये ओढ्याच्या किनारी अशा प्रकारे हापूसच्या बागा, काजूच्या बागा तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता दुसरी खोईन बांधण्यासाठी या ठिकाणी वेल काढत आहोत.
तर कोकणामध्ये अशा प्रकारे वेलींचा वापर केला जातो. रस्सी वगैरे काही आम्ही येताना आणली नव्हती. तर इकडे आता एक वेल काढून घेतली आहे आणि काट्याकुट्यातून आता आम्ही वरती चाललो आहे. तर इकडे आता आम्ही वरती आलो आहे आणि इकडे आता दुसरी खोईन लावायचं काम चालू आहे बघा. व्यवस्थित बांधून घेतोय जेणेकरून खेकडे असतात ते काड्या वगैरे तोडू शकतात. आतमध्ये बॉटल वगैरे टाकले आहे, कोंबडीचे पाय वगैरे टाकले आहेत. अशा प्रकारे खोयणीचा भाग असतो, पाहू शकता इकडे. तर त्यावरती आता दगडी वगैरे ठेवतोय. मोठमोठ्या दगडी असतात त्या व्यवस्थित ठेवाव्या लागतात. तर आता संध्याकाळचे 6:15 वाजलेत. तर आता थोड्या वेळाने अंधार पडेल. तर घरी जाईपर्यंत आम्हाला 7 वाजणार आहेत. तर व्यवस्थित आता खोईन लावून घेतली या ठिकाणी. तर आमच्यासोबत कुत्रेसुद्धा आले होते. तर पाण्याचा प्रवाह या ठिकाणी पाहू शकता. तर मंडळी आता संध्याकाळचे 6:15 वाजले आणि घरी जाईपर्यंत आम्हाला 7 वाजणार आहेत. तर आता खोईन लावून घेतले या ठिकाणी व्यवस्थित. आता चारी बाजूने दगडी लावून घेत आहोत, पाहू शकता इकडे. कधी कधी पाण्याचा प्रवाह जास्त असतो. तर आमच्यासोबत 2 कुत्रे आले होते, रॉकी आणि चंपू. तर आता मी पलीकडे उभा आहे, पलीकडून शूट करतोय. तर हा रॉकी आहे तो माझ्याकडे येण्यासाठी पाण्यामध्ये उतरलाय, पाहू शकता. तर आता आम्ही खोयणी वगैरे व्यवस्थित लावून घेतले आहेत आणि आता आम्ही घरी निघालोय. आता आम्ही आलोय आमच्या सड्यावरती. तर व्हाळातून वरती येताना काय मी शूट नाही केलं. तर घरी जायचं आहे आम्हाला. तर आमच्याकडे बॅटरी वगैरे काही नाही आहे, मोबाईल आहेत. तर अंधार होणार आहे आम्हाला. तर उद्या सकाळी आम्हाला 7ला खोयणी उचलायसाठी व्हाळामध्ये यायचं आहे. तर पुढील भाग मी तुम्हाला उद्या दाखवेनच. तर मंडळी आत्ता वाजले सकाळचे 7. तर काल आम्ही संध्याकाळी खोयणी लावल्या होत्या. तर आता आम्ही खोयणी उचलायसाठी आलो आहे. तर खोयणी असतात त्या संध्याकाळी लावल्या जातात अंधार पडायच्या वेळेला आणि सकाळी सूर्यप्रकाश होण्या अगोदर उचलायच्या असतात. तर एक खोईन आम्ही उचलून घेतली आहे. तर थोड्याफार कुर्ल्या आम्हाला भेटले आहेत. कुर्ल्या म्हणजे खेकडे. तर व्हाळामध्ये आम्ही खोयणी लावल्या आहेत त्या ठिकाणी. तर इकडे आता दुसरी खोईन उचलायसाठी आम्ही आलो आहे. तर दोन्ही खोईनी आता आम्ही उचलून घेतले आहेत. तर दोन्हीमध्ये थोड्याफार प्रमाणात कुर्ल्या भेटल्या आहेत, खेकडे भेटले आहेत. तर येताना मी काही शूट नाही केलं, अंधार होता सकाळी येताना. तर आम्हाला सूर्यप्रकाश होण्या अगोदर खोयणी उचलायच्या होत्या. तर आता आम्ही सड्यावरती आलो आहे. तर खोपीमध्ये जायचं आहे आता आम्हाला, गुरव फार्म हाऊसमध्ये. तर तिकडे गेल्यावरती मी तुम्हाला खोयणीतील खेकडे दाखवेनच.
तर कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता इकडे. तर इकडे आता आम्ही गुरव फार्म हाऊसमध्ये आलोय, पाहू शकता. तर कोकणामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये अशा प्रकारे पूर्वी खोपी असायच्या, आता कमी प्रमाणात खोपी पाहायला मिळतात. तर इकडे आता आम्ही खळ्यावरती आलोय. तर भात झोडणी करण्यासाठी अशा प्रकारे खळी असतात कोकणामध्ये. तर खोयणी आता आम्ही सोडून घेतोय. तर इकडे आता खेकडे आम्ही काढून घेतोय बाहेर. तर खोयणीतील खेकडे आता आम्ही बाहेर काढून घेतोय या ठिकाणी, पाहू शकता. तर खेकड्यांचे पाय आम्ही आता तोडून घेतोय. हातामध्ये काठी घेतली आहे, खेकडा चावला वगैरे तर रक्त वगैरे निघू शकतं. आणि सर्व खेकडे जिवंत आहेत, नंतर तुम्हाला मी दाखवेनच. तर आता त्यांचे पाय वगैरे आम्ही तोडून घेतोय. आणि ही खोयणी आहे बघा. तर सुरुवातीला मी तुम्हाला बोललो होतो खोयणी म्हणजे काय. तर अशा प्रकारे खोयण असते, बांबूच्या काड्यापासून अशा प्रकारे खोयण बनवली जाते. अशा प्रकारे ट्रॅप लावला जातो ओढ्यामध्ये, खाडीमध्ये खेकडे पकडले जातात. तर दोन्ही खोयणीतील खेकडे आता आम्ही बाहेर काढून घेतले आहेत, त्यांचे पाय वगैरे तोडून घेतले आहेत. तर एकूण आम्हाला 42 खेकडे भेटले, लहान मोठे खेकडे होते. कधी कधी मोठमोठे खेकडे सुद्धा आम्हाला मिळतात, पण आज जास्त काही खेकडे भेटले नाहीत. तर या खेकड्यांचे पाय असतात, त्यांच्यापासून रस्सा बनवला जातो आणि खूप छान रस्सा होतो. तर इकडे आता आदेश मोंडे 3 वाटे करत आहे. तर मंडळी या ठिकाणी आता खेकडे आणि खेकड्यांचे पाय समान 3 वाटे करून घेत आहोत. आदेश मोंडे या ठिकाणी 3 वाटे काढत आहे बघा. तर छोटीशी क्लिप मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. तर आता वाजले सकाळचे 8. सकाळी 6:30 वाजता आम्ही घरून निघालो होतो. 7 वाजता आम्ही व्हाळामध्ये पोचलो. तर आता आम्ही घरी निघतोय. तर या खोयणी आहेत त्या आता व्यवस्थित धुवून घेत आहोत. व्यवस्थित धुवून घेऊन जायचे आहेत. घरी गेल्यावरती उंदीर वगैरे चावू शकतात, कारण त्याच्यामध्ये आम्ही कोंबडीचे पाय वगैरे टाकले होते, त्याचा स्मेल वगैरे असतो. तर स्वच्छ धुवून न्यायचे आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आता खोयणी वगैरे स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर पावसाने थोडी आता विश्रांती घेतली आहे. 2 दिवस कोकणामध्ये जोरदार पाऊस होता. तर आता आम्हाला घरी पोहोचेपर्यंत 8:30 वाजणार आहेत. तर इकडे आता गुरं वगैरे सड्यावरती चरायसाठी येत आहेत, पाहू शकता इकडे. तर दुसऱ्या वाडीतील गुरं आहेत, म्हैशी आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, जर का तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर का कोणी चॅनलवर नवीन असेल, व्हिडिओ पाहत असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.